घेऊन आलाय, सामना करेल.
बॉलरच्या समोर त्याचे रन पण आले बॉलिंगचे.
आणि आता मात्र खराब चेंडू, वाईट. धावसंख्येला ती 1. आणि हा सुंदर फटका, चेंडू जातो 4 धावेसाठी आणि 4 धावा.
ए सूरजला बाहेर नको, सूरजला आतमध्ये येऊ दे. सूरज तू आत ये.
इथे वाईट बीट नाही होणार. नको, फक्त विकेट.
बॉलरचे रन लिहि त्याच्या पुढे.
हा, बॉलरचे रन 4.
आणि आता मात्र फलंदाला काही चेंडू समोर, चेंडूचा निर्धाव.
5 गेलेत बॉलरला रन. ठीक आहे, पहिल्या ओव्हरचे रन किती जातील तेवढे लिहायचे.
आणि पुन्हा एकदा खराब चेंडू, चेंडू जातोय तो. धावसंख्या आली ती 6. आणि आता मात्र फलंदाज बाद होतो, हिट बाद होतो. पुन्हा एकदा मारा करे सौरभ याला. पहिला चेंडू सुंदर कट केला, चेंडू जातोय गॅप मधून एक धावेसाठी. धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती 8.
7 8.
8 8.
त्यांना बॉल.
7 धावा. सुंदर फटका, चेंडू जातो एक धावेसाठी. आता मात्र धावसंख्या ती 8.
स्वतःच उडतो काय.
पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडू जातो एक धावेसाठी. षटक संपतंय. बाबा
2 मिनिटं.
बॉलिंग मध्ये तो बाबा. पहिला चेंडू खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धावसंख्या ती 10. आता मात्र खराब चेंडू, 1 + 1, 1 + 1, टोटल 2 धावा. धावसंख्या ती 12. आणि आता मात्र चेंडू निर्धाव.
बॅट्समॅनला पुढे आणि एक्स्ट्रा बॅटिंग मारेल ती.
पुन्हा एकदा बाबा मारा करेल सिद्धू याला. सुंदर फटका, चेंडू होतो एक धावेसाठी.
हाच कसला आला रे?
धावसंख्या ती 13. आणि आता मात्र सिद्धू बाद होतो. सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, नक्कीच धाव वाचवल्यात. धावसंख्या 13, धावसंख्या आहे तिथेच. आणि आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, नक्कीच धाव वाचवली आहे. एक धाव वाचवली आपल्या संघासाठी. धावसंख्या आहे तिथे 13. आणि आता मात्र षटकार मारलाय. बॅट्समन नेम सांगायचंय स्वरूप
खालचा.
ऋषिकेश. हा
ऋषिकेश. आता मात्र नो आणि हा पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय.
नो बॉल
आणि आता मात्र सुंदर फटका, चेंडू जातोय सीमारेखा पार 4 धावेसाठी. बॅट्समन नेम सांगायचंय
अरे थांब, बॅट्समॅन.
सुरेश थांबे.
अरे बॅट्समन नेम काय?
सूरज.
चार दिवस आणि पुढे चार द्यायचे.
सामन्याला सुरुवात करायची.
19 झाला, 19.
धावसंख्या आली ती 19. आणि आता मात्र फलंदाला काही चेंडू समोर, चेंडू निर्धाव. सुंदर फटका, चेंडू जातोय निर्धाव. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला आपल्या संघाकडून. आणि पुन्हा एकदा सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण, नक्की धाव वाचवले आपल्या संघासाठी. आणि आता मात्र सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, नक्की धाव वाचवले आहेत. धाव संख्या आहे तिथे 19. आता मात्र फलंदाज बीट होतोय. धाव संघासाठी पहिले वैयक्तिक पहिले षटक घेऊन येतो सिद्धू पाटोळे. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल ऋषिकेशाला. पहिला चेंडू, सुंदर फटका, पण तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, नक्की धाव वाचवल्यात. आणि आता मात्र
एक एक रन.
पंचांनी आपला उचित निर्णय द्यायचा आहे.
0.
आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, फलंदाजाला काही चेंडू समजला नाही, चेंडू निर्धाव. अजून काही संघाचं खातं खोललं नाही. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, फलंदाज बीट होतोय. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला सिद्धूकडून. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, परंतु या ठिकाणी आता आपल्याला एक अतिरिक्त धाव मिळते. संघाला श्रीगणेश आलाय, धावसंख्येला ती 1. पुन्हा एकदा फलंदाज बीट होतोय, षटक संपतंय. सुंदर फटका, तितका सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर गोलंदाजीचा मुजाहरा पाहायला मिळतो आपल्याला गांगेश्वर तलवडे या संघाकडून. जेवढं सोपं आव्हान दिसत तेवढंच कठीण आहे, परंतु हा खराब चेंडू 1+1 टोटल 2 धावा, धावसंख्येत भर, धावसंख्या आली ती 3.
आणि एक
आता मात्र धावसंख्या पुढे सरकते आणि हा सुंदर फटका, चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या ती 4.
सिंगल.
पुन्हा एकदा खराब चेंडू, 1+1 टोटल 2 धावा.
इथे एक वाढवून, इथे वाढवून.
पुन्हा एकदा हा खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव, धावसंख्या झाली ती 6,
किती रे? सहा, सात, 1 2 3 4 5 6 झाले रे. 6. आता वाईट आहे, वाईट घे. 7 8 अरे फटाफट टाकते ते.
7
स्लो मध्ये सांग.
आणि हा
9
1+1 टोटल 2 धावा, धावसंख्या झाली ती 9.
आता काय?
आता मात्र समीकरण काहीसं बदलताना सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका, तितका सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथेच 9.
बॉल मला विचारू नका.
आणि हा पुन्हा एकदा खराब चेंडू, 1+1 टोटल 2 धावा, धावसंख्या आली ती
11
11. 2 धावा आता.
11 11 झाला.
11. आणि आता मात्र फलंदाज बाद होतोय, पहिला धक्का बसतोय. आणि आता मात्र फलंदाज बाद होतोय,
ओके.
लगातार दुसरा धक्का बसतोय तो पालू या संघाला. धावसंख्या आहे तिथेच 11. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला ऋषिकेश कडून.
दोन विकेट.
आउट आहे, आउटच आहे, आउटच आहे तो.
आता
कोणाच्या नावाने?
त्याच्याच बॉलरच्याच ना,
बॉल नको.
बॉलरच्या नावाने नाही.
आपल्या टीमच्या नावात, टीमच्या नावात विकेट टाक फक्त.
बॉल नाही आउट होता. फक्त विकेट टाक.
कोण आहे तो माहिती नाही.
ते राहून दे, कोणतं राहून दे.
ते दिसना.
आणि एक धाव. धाव संख्या ती 12.
12.
6 चेंडू 8 धावा. 6 चेंडू 8 धावा.
सौरभ.
पहिला चेंडू आणि सुंदर क्षेत्ररक्षण. आता मात्र 5 चेंडू 8 धावा. सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. आता मात्र 4 चेंडू 8 धावा. खराब चेंडू आणि 1+1 टोटल 2 धावा. धावसंख्या ती 14. 4 चेंडू 6 धावा. अतिशय रंगत होणारा सामना. पुन्हा एकदा खराब चेंडू, एक धाव. धावसंख्या ती 15. 4 चेंडू 5 धावा. सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण.
3ला 5.
3 चेंडू 5 धावा. पुन्हा एकदा खराब चेंडू, 1+1 टोटल 2 धावा.
काय तीन हवेत अजून.
3 चेंडू 3 धावा. आता पुन्हा एकदा खराब आणि फलंदाज बाद.
नाही नाही.
बॉल काउंट नाहीये.
नाही, बॉल काउंट नाही रे.
अतिशय अटीतटीचा सामना. 3 बॉल 2 धावा. आता मात्र पंचांचा वाईटचा इशारा. आता मात्र 3 बॉल 1 धाव आणि हा सामना विजयी ठरलाय तो पालू संघ. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे पराजित संघाचं देखील हार्दिक अभिनंदन.